राज्य उत्पादन शुल्क विभागाच्या भरारी पथकाने 26 फेब्रुवारी सोमवारी मिळालेल्या खात्रीलायक बातमीनुसार मोहोळ शहर परिसरातील सोलापूर पुणे महामार्गावर पाळत ठेवली असता सुनील बाबूराव चव्हाण, वय 36, राहणार गणपत तांडा, बक्षी हिप्परगा, तालुका दक्षिण सोलापूर हा इसम मारुती सुझुकी इर्टिगा क्रमांक MH 13 DY 2548 या चारचाकी वाहनातून 5 रबरी ट्यूबमध्ये 500 लिटर हातभट्टी दारू वाहतूक करताना आढळून आला. आरोपीच्या ताब्यातून 25,500 रुपये किमतीची हातभट्टी दारू व 9 लाखांची कार असा एकूण 9,25,500 रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात आला असून त्याच्याविरुद्ध महाराष्ट्र दारूबंदी कायद्यांतर्गत गुन्हा दाखल झाला आहे. सदरची कारवाई राज्य उत्पादन शुल्क विभागाचे आयुक्त डॉक्टर विजय सूर्यवंशी, संचालक अंमलबजावणी व दक्षता विभाग प्रसाद सुर्वे, पुणे विभागाचे उपायुक्त सागर धोमकर यांच्या आदेशान्वये व अधीक्षक नितीन धार्मिक, उपअधीक्षक संजय पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली प्रभारी निरीक्षक सुरेश झगडे, दुय्यम निरीक्षक शिवकुमार कांबळे, जवान अण्णा करचे, अशोक माळी, नंदकुमार वेळापुरे, वाहन चालक दीपक वाघमारे यांच्या पथकाने पार पाडली.